या राज्यामध्ये, देशामध्ये कोणामुळे लागू झालेली आहे? व्हीपी सिंगांच्या सरकारमध्ये साहेब मंत्री बनू शकले असते, पण त्यांनी त्या ठिकाणी मंत्रीपद घेतलं नाही. मंडल आयोगाची शिफारस लागू करण्याचं महत्व त्यांनी त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करून घेतल्या. या राज्यातला ओबीसी भयभीत होता, गावगाड्यामध्ये हल्ले चालू होते आणि त्या परिस्थितीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रातून 25 जिल्ह्यामधून ओबीसीची यात्रा काढली. तेव्हा भुजबळ साहेब, तुम्ही बाहेर नाही आलात. नांदेडच्या अनेक गावामध्ये माझ्या माळी समाजाच्या, न्हावी समाजाच्या, कुंभार समाजाच्या लोकांवर हल्ले झाले. त्यावेळेस कोणी रस्त्यावर नव्हतं. केवळ आणि केवळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी होते. त्यांनी आमच्या पाठीमागे संरक्षण उभं केलं. कुठं होता तुम्ही जेव्हा ओबीसीचे कार्यकर्ते विधानसभेच्या, लोकसभेच्या तिकिटासाठी वन वन फिरत होते, दरवाजावर भीक मागत होते, त्यावेळेस कोणी आम्हाला तिकीट दिले नाहीत, पण 100 पेक्षा जास्त ओबीसीच्या विधानसभेला उमेदवारांना तिकीट देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. तुम्ही फक्त तुमचं आणि तुमच्या पुतण्याच्या तिकिटासाठी तिथं लढत होता. हे सत्य परिस्थिती आहे. मी आज बोलणार आहे, 2 मिनिटं घेऊन मी माझं प्रास्ताविक संपवणार आहे. ही लढाई कुणाच्या विरोधात आहे? आपला शत्रू कोण आहे हे मी तुम्हाला विचारतो बांधवांनो. कोण आहे आपला शत्रू? 2 सप्टेंबरचा GR कोणी काढला? कोणी काढला? बोला की पाठीमागं. का अजून बोलायचं नाही? कोणी काढला? जरांगे पाटलांनी काढला का? कोणी काढला? फडणवीस सरकारने काढला. 58 लाख सर्टिफिकेट, कुणबी नोंदी कोणी दिल्या? कोणी दिल्या? मागायला ओरडा की जरा, का अजून प्रेम आहे भाजपचं? कोणी पण दिल्या? अरे जरांगे पाटील तर ते माणूस त्याच्या समाजासाठी लढला, त्याने काही पण बाल हट्ट करील, पण त्याचा हट्ट कोणी पुरवला? मला सांगा, बीडचा ओबीसी समता परिषदेच्या मेळाव्यामध्ये सरकारच्या विरोधात कोणी बोललं का? बोललं का? जरांगे पाटील काय मुख्यमंत्री आहे? देशाचा राष्ट्रपती आहे? कोण आहे की प्रत्येक वक्ता जरांगे पाटलावर बोलला, पण फडणवीसवर आणि अजित पवार किंवा त्या ठिकाणी एकनाथ शिंदेवर कोणीच बोललं नाही. मी मंचावरच्या सगळ्यांना विचारतो, नवनाथ आबासाहेब तुम्हाला विचारतो की सरकारच्या विरोधात कोणी बोललं का? हाके सर, तुमचा आवाज कोणी दाबला तिथं?
आबांना का बोलू दिलं नाही? कारण ही दोन्ही आमचे शिलेदार ओरिजिनल शत्रूच्या विरोधात बोलतात, त्यांचा आवाज सुद्धा दाबण्याचं काम झालेलं आहे बांधवांनो. सरकारच्या विरोधामध्ये कोणीच बोललं नाही. जे ते जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतात. अरे मनोज जरांगे हा तर एक साधा पोरगा आहे, त्यानं काहीच नाही ना, त्यानं काही मागाल उद्या म्हणाल आदिवासी मध्ये द्या मराठ्यांना, त्यानं काही मागाल, त्याचा समाज आहे, त्यानं काही मागणी करू शकतो. पण देणारे हे आमचा घात करणारे हे. दोन लाईन बोलतो आणि थांबतो. सगळ्यांनी बाहुबली पिक्चर बघितला का नाही? बघितला ना? बाहुबलीला पाठीमाग खंजर कोणी मारला? कटप्पा. ओबीसीनी जरांगे पाटलापासून आणि सगळ्या प्रस्थापित लोकांपासून आरक्षणाला धोका आहे म्हणून कोणाला निवडून दिलं? कोणाला निवडून दिलं? आणि इथला महाराष्ट्रातला 65% बाहुबली ओबीसी समाज, ओबीसी समाज बाहुबली आहे इथला महाराष्ट्रातला. मग त्या बाहुबलीच्या पाठीत कोणी खंजर मारला? कोणी मारला? कटप्पा कोण आहे? जोरात बोला एकदा, मी थांबतो. कोण आहे कटप्पा? शत्रू कळायला पाहिजे. मी या ठिकाणी मंचावरल्या सर्व नेत्यांना, विशेषतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी याचना करतो. साहेबांना त्या ठिकाणी मी साकडे घालतो, साहेब हे ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी मिळवून देण्यामध्ये तुम्ही पुढाकार घेतलेला आहे, तुम्ही सर्व केलेलं आहे. मंत्रिपदाला लात मारली, सत्तेला लात मारली, पण सदैव गेली 40-50 वर्ष तुम्ही ओबीसीच्या पाठीशी उभे आहात, कारण तुम्हाला वारसा आहे. भुजबळ साहेब, तुम्ही गेली 25 वर्ष मंत्री आहात, पण तुम्हाला अजून मंत्रिपदाची त्या ठिकाणी गोडी गेलेली नाही. पण तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी घटनेमध्ये ओबीसीला आरक्षण देऊन जेव्हा केंद्र सरकार त्या ठिकाणी ओबीसीचा आयोग नेमत नाही, म्हणून त्या ठिकाणी केंद्रीय मंत्रिपदाला लात मारणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आहेत. ओबीसी कोणाच्या रक्तामध्ये आहे? तर आंबेडकर नावाच्या रक्तामध्ये आहे. कारण आम्हाला आरक्षण सुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय आणि ते मंडल आयोगाची शिफारस लागू करण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आमच्या डीएनए मध्ये, आमच्या रक्तामध्ये, श्रद्धेय बाळासाहेबांच्या रक्तामध्ये हा ओबीसी आहे. भाजपच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही. भाजपच्या डीएनए मध्ये केवळ मनुवाद आहे. आम्हा सर्व ओबीसी शूद्रांना पुन्हा आमची आमची कामं करायला या लोकांनी सांगितलेलं आहे, पुन्हा ती व्यवस्था आणणार आहेत. म्हणून त्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मी साकडं घालतो की साहेब, आपण आम्हाला ओबीसीला न्याय मिळवून द्यावा.
हा 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करून द्यावा. हा महाराष्ट्रातला तमाम ओबीसी आपल्या पाठीशी आहे. आम्ही कुठल्याही सरकारी गुलामांना आणि सरकारी एजंटांना आणि सरकारी पिंजऱ्यामधून ढरकाळ्या फोडणाऱ्या डुप्लिकेट वाघांच्या पाठीशी जाणार नाही. आता इथून पुढं जाणार आहेत का? भुजबळ साहेब, तुम्ही राजीनामा देऊन बाहेर या, आम्ही तुमच्या पाठीमागे येऊ. उगा पिंजऱ्यात बसून डरकाळ्या फोडू नका. तुम्ही बीडच्या मेळाव्यात म्हणलात हो, फडणवीसांना अंधारात ठेवून हे काम झालं म्हणून. फडणवीसांना अंधारात ठेवून काम होतं का एवढं मोठं? कुणाला येडं बनवतात? आणि म्हणून मी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या ओबीसीचं नेतृत्व पूर्णपणे आपण सगळं हा विषय हातात घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. नवनाथ आबा, आपल्या पाठीवर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे. आपण नवनाथ लक्ष्मण हाके सर, आपल्या पाठीवर साहेबांचा आशीर्वाद आहे. आपण सगळे मिळून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं संघटन उभं करावं. आम्ही सगळे आपल्याला साथ देऊ, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं प्रस्ताविक थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, Jay Bhim. मी या ठिकाणी इथं इकडे सगळे चला. पत्रकारांना मी थोडस पत्रकार सोडून बाकीचे खाली बसा. जे पत्रकार नाहीत ते खाली बसा. चला कृपया. मी या ठिकाणी ओबीसीचे आमचे नेते, झुंजार नेते, ज्यांनी वडीगोद्रीला.